नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या पितृपक्षाविषयीच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी पितृपक्ष अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झालेला आहे. ते दोन दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत सर्व पितृपक्ष अमावस्येला हा पितृपक्ष संपणार आहे. अशी मान्यता आहे की या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज आपल्या पृथ्वीतलावर येतात आणि आपल्या आप्तेष्टांशी काहीतरी सांगण्याचा, त्यांच्याकडून सेवा ग्रहण करण्याचा आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी ते या पृथ्वीतलावर येत असतात. तर हे पूर्वज आपल्या पितृपक्षामध्ये कोणत्या रूपामध्ये येतात आणि त्यांचा आपण आपल्या हातून अपमान कसा टाळायचा किंवा आपण त्यांचा अपमान होणार नाही असं काय वागायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघतो आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर पटकन व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. हिंदू धर्मशास्त्रानुसार श्राद्धपक्ष म्हणजे पितृपक्ष पितर पूर्ण पंधरा दिवस पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजाकडून तर्पण आणि श्राद्ध घेतात. असे मानले जाते की पूर्वज त्यांच्याकडून केलेल्या कार्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि समृद्धीसाठी आशीर्वाद देतात. परंतु जर त्यांचा अनादर केला तर त्यांना राग येऊ शकतो. या काळात पितरांचा अपमान करणे चांगले मानले जात नाही, त्यामुळे कुटुंबाला त्रास सहन करावा लागतो. या लेखात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात की पूर्वज कोणत्या रूपात येतात आणि त्यांचा कसा आदर केला पाहिजे. तर चला बघून घेऊया की पूर्वज कोणत्या स्वरूपात आपल्या घरी येतात. सर्वप्रथम पक्ष्यांच्या रूपात. असे मानले जाते की श्राद्धाच्या वेळी पूर्वज पक्षी, विशेषतः कावळे, कबूतर किंवा चिमण्यांच्या रूपात येतात. श्राद्धाच्या वेळी पक्ष्यांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. कावळा किंवा इतर पक्षी अन्न खाल्ल्यास पितर तृप्त होतात असे मानले जाते.
दुसरा प्रकार आहे मानवी रूपात. पुष्कळ वेळा पूर्वज संत किंवा भिक्षुकांच्या रूपाने येतात. त्यामुळे या काळात कोणत्याही साधू, संत किंवा गरिबांना अन्नदान करून किंवा दान केल्याने पितरांना प्रसन्न केले जाते. अशा परिस्थितीत संत किंवा गरजूंचा आदर केला पाहिजे आणि तुच्छ त्यांना लेखू नये. याशिवाय आपले पूर्वजही आपल्या घरी पाहुणे म्हणून येऊ शकतात, त्यांचा आपण आदर केला पाहिजे. तिसरा प्रकार आहे पूर्वज आपल्या स्वप्नात येतात. पूर्वज त्यांच्या वंशजांना त्यांच्या स्वप्नात दर्शन देऊन संकेत देतात. जर स्वप्नात पितर आनंदी दिसले तर ते शुभचिन्ह आहे असे समजावे. परंतु जर का ते रागावलेले दिसले तर ते अपूर्ण श्राद्ध किंवा तर्पणचे लक्षण असू शकते. ही चिन्हे समजून घेऊन पितरांचे श्राद्ध योग्य प्रकारे करावे. चौथं रूप आहे ते म्हणजे नैसर्गिक घटना म्हणून. नैसर्गिक घटना म्हणजे वाऱ्याची झुळूक, फुलांचा सुगंध किंवा काही विशेष कार्यक्रमात पूर्वजांची उपस्थिती जाणवणे. असे मानले जाते की पूर्वज आपल्या वंशजांना भेटण्यासाठी या माध्यमातून येतात. पाचवा प्रकार आहे प्राण्यांच्या रूपात. श्राद्ध पक्षामध्ये पितर गाय किंवा कुत्र्याच्या रूपात देखील येऊ शकतात. पितृपक्षात कुत्रा किंवा प्राणी तुमच्या दारात आला तर त्याला मारून हाकलून देऊ नका, तर त्याला भाकरी किंवा काही खायला द्या. चुकूनही आपल्या पूर्वजांचा अपमान करू नका. श्राद्ध पुढे ढकलू नका. पितृपक्षात श्राद्ध करणे हे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. पुढे ढकलल्याने पितरांचा राग येऊ शकतो, कारण श्राद्धाच्या तिथीवर ते आपल्या घरी आलेले असतात आणि आपण पुढे ढकलले तर त्यांना राग येण्याचा संभव असतो आणि त्यामुळे आपल्या जीवनात अनेक अडथळे, संकटांना सामोरे जाऊ शक लागू शकते. जर एखाद्या वेळेस श्राद्ध काही कारणास्तव पुढे ढकलावेच लागले तर ते श्राद्ध सर्व पितरी अमावस्येला आपण जरूर करून घ्यावे. अन्न आणि पाण्याचा अपमान करू नका. पितरांना तर्पण अर्पण केले केलेले अन्न किंवा जल यांचा अपमान करू नका. जल किंवा पाणी वाया घालवणे अशुभ मानले जाते. नीटनेटके अन्न तयार कर करा आणि भक्तिभावाने ते आपल्या पितरांना अर्पण करा. पक्षी किंवा प्राण्यांशी गैरवर्तन करू नका.
पूर्वज म्हणून आलेल्या कावळे, कुत्रे किंवा इतर प्राणी, पक्षी यांच्याशी गैरवर्तन करू नये. पितरांना खाऊ घालून त्यांचा सांभाळ केल्याने पितर प्रसन्न होतात. वृद्ध आणि गरजूंचा अपमान करू नका. पितृपक्षामध्ये नव्हे तर प्रत्येकच वेळी, प्रत्येक प्रसंगी वडीलधारी, ऋषी, संत किंवा गरिबांशी गैरवर्तन करू नये. त्यांची सेवा करून पितर प्रसन्न होतात. नशा आणि वाईट कर्मांपासून दूर राहा. पितृपक्षामध्ये दारू किंवा इतर मादक पदार्थांचे सेवन करणे टाळावे. हा पूजेचा आणि पवित्रतेचा काळ आहे, त्यामुळे नकारात्मक सवयी टाळल्या गेल्याच पाहिजेत. पितरांच्या नावाने खोटे श्राद्ध करू नये. पितरांचे श्राद्ध खऱ्या मनाने आणि शुद्ध भावनेने करावे. केवळ दिखाव्यासाठी श्राद्ध करून पितर तृप्त होत नाहीत. पूर्वजांचा आदर करण्याचे फायदे काय आहेत ते बघून घेऊयात. पितरांचा आदर केल्याने जीवनात सुख शांती राहते. पितरांचा आशीर्वाद मिळाल्याने कुटुंबात समृद्धी आणि आरोग्य वाढते. पितृदोषापासून आराम पडतो, ज्यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होण्यास मदत होते. तर आशा करते पितृपक्षातील ही महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करत जा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.